बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ. राज यांच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकत ठाकरे गटाच्या शिवसैनिकांची जोरदार घोषणाबाजी. राज्यसभेत जगदीप धनखड आणि जया बच्चन यांच्यात जोरदार खडाजंगी. जगदीप धनखड यांना सभापतीपदावरून हटवण्यासाठी विरोधी पक्षांच्या वतीनं महाभियोग आणण्याची तयारी. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन 3 दिवस आधीच गुंडाळलं. हिजाबवर बंदी घालणाऱ्या मुंबई महाविद्यालयाच्या परिपत्रकाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. महाविद्यालय प्रशासनाला नोटीस बजावून मागवलं उत्तर. 18 नोव्हेंबरला पुढील सुनावणी. मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंच्या नावाबाबत काँग्रेसची वेट अँड वॉचची भूमिका. महत्वाकांक्षी असणं चूक नाही, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी मोठा अनर्थ टळला. जयंत पाटील आणि अमोल कोल्हे उभे असलेली क्रेन ओव्हरलोड. क्रेनमधून पडता पडता दोघे थोडक्यात बचावले. कोल्हापूरचं केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय. ऐतिहासिक वारशाची राख. दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी मनीष सिसोदियांना मोठा दिलासा. सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. 1.5 वर्षानंतर तुरुंगातून येणार बाहेर. बब्बर खालसा मॉड्यूलवर सीबीआयची मोठी कारवाई. मोस्ट वॉन्टेड दहशतवादी तरसेम सिंग सीबीआयच्या जाळ्यात. आयसिसच्या पुणे मॉड्यूलमधला दहशतवादी रिझवान अलीला अटक. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलची कारवाई.